रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar शे शेलार चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि ऐकत राहा माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांच्या घुंगरू या कादंबरीचा भाग आठवा. चार आठ दिवस गेलं, तमाशाचा खेळ सासवडला होता. दुपारचं जेवण खाण झालं, जो तो आपल्या कामाला लागला. बकुळानं अंगावरची साडी सोडली, परकर पोलकं घातलं. गोल साडी नेसणार तोच पंढरीनाथ आत आला. बाहेर पडायची तयारी चालली आहे वाटतं. तू विचारणार कोण र, पाटचा का पोटचा? ह्या बकुळाच्या वाक्यानं पंढरीनाथ बिथारला. नीट बोलाय तोंड काय झडतंय का ग? दारू पिऊन पिऊन झडणाराचंच तोंड झडल. बकुळा मुद्दाम अशी म्हणली, कारण ती रोज बघत होती शेवंताबाई आणि पंढरीनाथ रोज दोघं कवा बी दारू डोसत होती आणि आबरू खुटीवर ठेवून वाटेल तसं चाळत करत होती. दुपार म्हणत नव्हती की रात म्हणत नव्हती. शेवंताबाई वारं पिल्यासारख्या वारं पिल्या मेंढीसारख्या पंढरीनाथाच्या मागं फिरत होती आणि पंढरीनाथ अंगातली रग जिरवत होता. बारागावची तमाशातली माणसं तोंडानं फाटकी वाटल ती बोलत होती, पण दोघांनी दोघांनी लाज गुंडाळून ठेवली होती. कुणाच्या बापाच्या पदराची नाही पीत. पंढरीनाथ गुरगारला, ए फुसक्या, बापाचं कोणाचं नाव काढतोयस र? तुझ्या ब्या आहे का कोणाचं? पांढऱ्या बाड्या, माझा बाप कोण आहे माहीत आहे का तुला? हम्म, चांगलं माहीत आहे. लांडगा कोला आहे. <laughs> बकुळानं हातात चप्पल घेऊन खाडकन पंढरीच्या गालात मारली. मेल्या, माझ्या बापाला कोला म्हणतोयस? बाडकाव रंडेबा, चल चल बाहेर होईत ना. आबरूचा पंचनामा नको म्हणून पंढरीनाथ गाल चोळत बाहेर पडला, पण त्याचं डोळं लाल झालं होतं. तो गेला थेट शेवंताबाईच्या तंबूत. शेवंते, शेवंते, त्यानं सारा राग शेवंताबाईवर काढला. काय झालं कोकलायला? तिनं नेहमीच्या जोकातच म्हटलं, माझा बीड बाडबिस्तरा घेतो आणि निघतो मी.
का र? तुझी पुरगी, तुझा नवरा तुला लखलब जातो मी. ए मुर्दाडा, केक काढतोयस कशाला? काय झालं ती सांग. हा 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 गाल बघ, बघितलंस का? तो तोंड नाचवत शेवंता पुढे गेला. दिसला ना, झालं समाधान. शेवंतानं खाडकन दुसऱ्या गालात मारली आणि म्हणली, मेल्या तू माझा वाड्या आहेस, माझ्या जीवावर जगतोयस, मूत पितोयस, माझ्या पुरीच्या तंबूत कशाला गेला होतास झक माराय? अरे उचलली तुझी पालकट, अरे अंगात रग असेल तर मी नाही म्हणली का? ए पंढरीनाथ गाल चोळत उभा होता आणि शेवंताबाई शेलक्या शिव्या घालत होती. याद राख, काय मस्ती असेल तर मी जिथे आहे, माझ्या पोरीच्या वाटेला जायचं नाही, वाकड्या नजरेनं बघायचं नाही, नाहीतर नाहीतर डोळं फोडीन, समजलंस का? पंढरीनाथ आता चांगलाच फपावला होता. बकुळासाठी त्यानं घर सोडलं, नाव नव लौकिक तोडला, मळा जमीन जुमला सोडला, आईबापाकडे पाठ फिरवली. जिच्यासाठी त्यानं हे सारं केलं तिनं तिनं आज चपलीनं मारलं. तक्रार कराय गेलो तर दुसरा दुसरा गाल लाल झाला. पंढरीनाथाला वाटू लागलं फड सोडावा, ही माणसं सोडावी आणि जावं, पण जायचं कुठं? सर्वांना पाठ दाखवून आल्या माणसाच्या सर्व परतीच्या वाटा बंद होतात. त्यानं निर्णय घेतला, इथंच राहायचं, पण बदला घ्यायचा शेवंताबाईचा आणि बकुळ्याचा. बकुळाच्या काळजात चांगलीच जखम झाली होती. तिचा खरा राग आईवर होता. पंढरीनाथानं जी आगळीक केली होती त्याला जबाबदार शेवंताबाई होती अशी बकुळाची खात्री होती. त्यामुळं आईविषयी तिच्या मनात आडी निर्माण झाली होती. त्यात आणखी तेल ओतलं गेलं. आय, बकुळा शेवंताबाईच्या तंबूत आली. बोल, ऐकतीया, पैसा हवत. कशाला? मेकअपचं सामान आणायचंय. किती हवत? पाच हजार. पंढरीनाथ जवळून घे. बकुळा तशीच उभी राहिली. पंढरीनाथकडं हैत, जा मागून घे. आय ये की चिरू. बकुळानं आज ठरवून टाकलं, बोलायचंच, मनात कुजत नाही ठेवायचं. अलीकडं पंढरीनाथ मालकाच्या तोऱ्यात वावरत होता. घेणं देणं त्याच्या विचारानं चालत होतं. धंद्याचा पैसा तोच आणत होता, ठेवत होता. विचार.
फडाची मालकीन तू की तो पंढरीनाथ? का असं का म्हणतीस? नाही, सगळं व्यवहार त्योच बघतोया म्हणून पुसलं. बकुळा, उगाच डोक्यात राग घालू न ग. आय, माझ्या सवालाचं उत्तर नाही ही. हे बघ, तू भांडण काढून काढून आली आहेस का? मला हौस नाही, पर चाललंय ते बघवत नाही. हम्म माझं सुख तुझ्या डोळ्यात सलत असेल, त्यामुळं चांगलं कसं दिसल तुला? आय, सरळ बोल. आज दम बी द्यायला लागलीस की ग. दम नाही देत, पर पंढरात पंढरीनाथ फसणं सांभाळ भया तुला. माझी तू लेक आहेस, आई नव. माझं मला चांगलं कळतंय. आईला काय सांगावं हेच बकुळाला कळना. आणि हे बघ बकुळा, अलीकडं तुझ्या बापाचा तुला काय पुळका आलाय म्हण. हं होय? बकुळानं वळखलं, पंढरीनाथानं आग लावली आहे. मग कसला बी असला मग कसला बी असला तरी माझा बाप आहे त्यो, तुझा बाप आणि माझा वैरी. आईशी भांडण का वाढवण्यात काय अर्थ नाही असं समजून बकुळा बाहेर पडली. ती थेट ती थेट श्यामकडे आली आणि म्हणली, श्याम, मला तुझ्या संग बोलायचे. बोल की. इथं न ग, बाहेर चल. तुझ्या संग बाहेर पडलो तर तो मॅनेजर अंगावर येतो. अरे पालकट उचलली त्याची, हितवर मजल गेली का त्याची? अलीकडे तो माझ्यावर रागात असतो. मनच काहीतरी ठरवलं पाहिजे. चल बाहेर चल. अगं पण तू, अगं बोंबलू दे र त्याला, चल. श्याम बकुळाबरोबर बाहेर आला. फड सोडला. त्याने रिक्षा केली, नदीकाठी आले. श्याम, मला भ्या वाटतंय. कुणाचं? त्या मेल्या पंढरीनाथाचं. श्याम थोडा वेळ विचार करीत राहिला. शेवंताबाईचा तोल सुटलाय. नको तेवढा विश्वास ठेवायला लागले ते त्याच्यावर. मी याला फडाचा मालक झालाय. बकुळा, काहीतरी केलं पाहिजे. काय करायचं? आईवर मेल्यानं जादूच केली या. मग काय करायचं? आपण हा फड सोडायचा. अगं येडी नाहीस का तू? हं, फड सोडून जायचं कुठं आणि कोण जागा देईल? दोघं पण विचार करत राहिले, पण मार्ग नव्हता. फड सोडून जायचं कुठं? काम काय करायचं? कोण काम देणार? असा अनेक प्रश्न निर्माण झालं होतं.
शेवटी दोघांनी निर्णय घेतला, निघतील तेवढं दिवस काढायचं आणि वेळ आली तर फड सोडायचा. शेमंताबाई शेवंताबाईला समजून सांगायचा प्रयत्न करायचा. बकुळा आणि श्यामनं सर्व प्रकार केले सर्व प्रकार केले. थेट शेवंताबाईंना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आय या दोघं आलात, लगीन काय झाली का काय? तसं असल तर पंढरीनाथांच्या कानावर घालते, त्यो म्हणला तर उडवू बारा औंदा. शेवंताबाई म्हणली. तेवढ्यात पंढरीनाथ तिथं टपकला. काय चाललंय माया लेकीच, हा आम्हाला तरी कळू द्या. होय. <laughs> तशी शेवंताबाई म्हणली, बकुळाचा याम श्याम जोशावर जीव आहे, दोघांचा जोडा बी लक्ष्मीनारासारखा लक्ष्मीनारायणासारखा दिसेल. तेव्हा मनात आलंय दोघांचं लगीन लावून टाकावं. हे ऐकून पंढरीनाथाचं तोंड काळं झालं. तरी पण तो हसण्याचा प्रयत्न करत म्हणला, <laughs> अगदी आमच्या मनातलं बोलला तर शेवंताबाई, दोघांचं थाटात लगीन लावायचं माझ्या बी मनात आहे. गाल चोळत तो बोलला आणि शेवंताबाई पण खुश झाली. पण घाई नाही करायची, आता तमाशा जोरात चाललाय, तीन महिन्याच्या तारखा बुक झाले ती, लग्नाचं फॅड मधीच करून तमा तमाशाचा तमाशा नाही करायचा काय. अरे पर पंढरी, शेवंताबाईला बोलून देता पंढरीनाथ म्हणला, हे बघा शेवंताबाई, चार पैसे गाठीला बांधायचं हे दिवस आहे ती. एकदा पाऊस सुरू झाला की पदरमड सुरू आहेच की, त्यात येळबी रगड असतो, खेळ नसतो, पै पाहुणं मोकळा असत्यात, पावसाळ्यात उडवून टाकूया बार. पंढरीनाथाचं बोलणं शेवंताबाईला पटलं. एवढंच नाही तर ती म्हणली, बघितलं धंद्याचं गणित, हं पंढरीनाथ हाय म्हणून पैसा हातात खेळतो या, नाहीतर येतो कसा आणि जातो कसा, कुठं काय बी कळायचं नाही. बकुळा श्याम आले होते वेगळ्या कामासाठी आणि नको त्या विषयावर चर्चा झाली. पंढरीनाथ बिरकी होता, हे स्पष्ट विरोध करत नव्हता, पण दुसऱ्याचं मत खोडून स्वतःचं मत लादत होता. शेवंताबाई पुरी खुळी झाली होती, त्यामुळं त्याच्या शब्दाबाहेर जात नव्हती. पंढरीनाथ तिच्या अवतीभोवतीच वावरत होता, त्यामुळं त्याच्या गैरहजेरीत बोलण्याची संधी कोणालाच मिळत नव्हती. शेवंताबाई पण बाळस आल्यासारखी पांढरी पांढरी करत पंढरी पंढरी करीत त्याच्या मागं हुराळ्या हुराळ्या मेंढीसारखी लागली होती. शेवंताबाईला बरोबर खुश ठेवत होता त्यो. रोजची बाटली त्यो न चुकता आणत होता. स्वतः कमी पित असे पण शेवंताबाईला तोल सुटेपर्यंत पाजायचा. शेवंताबाईला दागिना आवडतात हे त्याला माहीत होतं. त्यानं बँकेत होतं नव्हतं ते पैसे काढायला लावलं आणि शेवंताबाईला सोन्यानं माडावलं. महिन्याला चार साड्या येऊ लागल्या. खाण्यात आठवड्याला पाच वेळा मटण असे. पैसे शेवंताबाईंचं आणि खर्चाला पुढं पंढरीनाथ आणि खुश व्हायची शेवंताबाई. असं त्रांगडं चाललं होतं. शेवंताबाईंच्या अंगावर नवं नवं तेज चढलं होतं. तारुण्याचा रंग ती मुद्दा म्हणून उधळत होती. भडक मेकअप आणि भारीतल्या साड्या नेसून दागिन्यानं गळा, छाती, पोट झाकून ती मिरवत होती. पंढरीनाथाला शेवंताबाई चांगलीच मानावली होती. आधीचा आडव्या हाडाचा पंढरी आता अधिकच सुटला होता. अंगावर रेशमी सदरा, तंग इजार आणि पाच बोटात अंगठ्या, गळ्यात लॉकेट, ए एवढं आलं होतं. बकुळाचा क्षणाक्षणाला कोंड मारा होत होता, पण पर्याय नसल्यानं ती फडातच होती, तडफडत होती. मुंबईवरनं जाधव नाट्य संसारामधून माणूस आला. नव्या वाघाचा पोशाख शिवून तयार तयार झाला होता. साठ हजार पाचशे रुपये देणं बाकी होतं. श्याम बकुळा त्या माणसाला घेऊन शेवंताबाईकडे गेले. तिथं पान चघळत पंढरीनाथ होताच. डोळं फिरवीत त्यानं विचारलं, ह का आलाय? मग माहीत ना हा ड्रेसवाला आलाय, कापडं शिवून तयार आहेत, बकुळा म्हणली. शेवंताबाईंना बोलण्याची संधी न देता पंढरीनाथ म्हणला, कसली कापड? तुझं काय या डोलकीवाल्याचं? अहो वाघाचं, मला विचारून टाकल्यात शिवाय. शेवंताबाई म्हणली, तुम्ही मला बोलला नाही कधी. शेवंताबाई पंढरीची या बोलण्यानं गप झाली. बकुळाला वाटलं म्हणावं, तू कोण र, तुला र काय विचारायचं, तू आईचा भाड्या भाड खाऊ. पण ती ती बोलली नाही. किती पैसे देणं आहे? त्या माणसानं बिल पुढं केलं. एवढं पैसे? अव संपूर्ण वाघातील पात्रांचं पोशाख आहे ती, श्याम म्हणला. अय डोलकीवाले, हे तर तोंड नका वाजवू, ह्यो आमचा मामला आहे. श्यामचा पंढरीनाथने अपमान केला. बकुळाला ते बरं वाटलं नाही. ते चिडून म्हणली, त्यांनी कपडे शिवाय टाकल्यात, वग त्यांनीच बसावलाय, त्यांचा मामला नाही कसा? मग दे म्हणाव तूच पैसे, आमचा संबंध नाही. पंढरीनाथ उठला, तरा तरा बाहेर गेला. तशी शेवंताबाई चिडली.
ए डोलकीवाल्या, पैसे मागायची ही काय रीत आहे का? आणि या माणसाला आणि या माणसाला हिथं कशाला आणला? जा र, आम्ही बघू काय करायचं ते. अहो आमच्या पैशाचं काय? तो माणूस म्हणला. सांगितलं नव्ह बघू म्हणून. अहो पण आमच्या मालकांना काय सांगू? बघू म्हणून सांग. बघा नाही तर ॲडव्हान्स बुडल. जा र तू, डोकं नका खाऊस. शेवंताबाईनं त्या माणसाला काटावला. तो बाहेर पडला तशी बकुळा निघाली. तिच्या मागं श्याम निघाला. थांबा, शेवंताबाई म्हणली. दोघं बी थांबले. वगाचं कुठवर आले? लय सुंदर वग बसलाय. कपडा आलं की पोस्टर छापाय टाकू आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक नावाचा वग सुरू करू. श्याम उत्साहानं म्हणला. आय, श्यामनं लय कष्ट घेतल्यात. हा वग जर बाहेर निघाला तर पुरा महाराष्ट्र येडा होईल. बकुळा म्हणली. वाह, चांगला आहे की. शेवंताबाई हे ऐकून खुश झाली. शेवंताबाई खुश झालेली पाहून बकुळानं संधी घेण्याचा प्रयत्न केला. I I, तमाशाचा इस्कोट व्हायची वेळ आली या. तू तू जरा लक्ष घाल. काय झालं असं? अगं आपल्या तमाशात बारा प्रकारची बारा गावची माणसं, त्यांच्या जीवावर कारभार, ते आहेत म्हणून आपण आहे. अगं पर झालं तरी काय? अगं पंढरनाथ एका एका माणसासंगट नीट बोलत नाही. हमरा तुमरीवर येतो. त्या दिवशी झेंडे काकाच्या तोंडात मारली, पसरणीकरावर तोंड सुख घेतलं, मैना वायकरणीच्या हातरुणात शिरला. पंढरीनाथ कुठनं कसा आत आला कळलं नाही. ए टवळे, आईचं कान फुकतीयस वय? काय बोलायचं ते माझ्या संग बोल. लय रग आहे तुझ्यात, चांगली जिरून काढीन. त्यो तसा म्हणला तसा श्याम पुढं झाला. पंढरीनाथ, जरा माणसासारखं बोला. कुणाला र सांगतोयस माणसासारखं बोलाय? पंढरीनाथानं गचुडं धरलं. बाडके बाडव्या डोलकेवाला तू, आणि तू मला माणसासारखं वागाय सांगतोयस वे? बुक्कीत फोडेन कांद्यासारखा. आईला बघितलं तर ढोलकीवालं. बकुळामध्ये पडली. शेवंतबाईनं पंढरीनाथला ओढला, त्यामुळं मारामारी टळली. पण पंढरीनाथानं दावा साधला. ढोलकीवाल्या जोशा, आताच्या आता चालू पडायचं. फड तुझ्या बाप्पाचा नाही, थांबायचा नाही तर. बकुळा हुज्जत घालीत बसली नाही. ती म्हणली, चल श्याम, तू कुठं निघालीस? शेवंताबाईनं विचारलं.
तुकडं पाडीन, तुकडं पाडीन पाय उचललास तर. पंढरीनाथानं दम भरला. ए बाजूला व. बकुळानं आवाज वाढवला. बकुळे गुमाना आत जा, गुमाना आत जा, नाही गेली तर तुझ्या आईला तुझ्या आईला तोंडाला तोंड देतीस वय छिनाल. मला तर ह्या पंढरीनाथालाच उलटून बोलतीस. पंढरीनाथानं तिचा हात धरला. तशी शेवंताबाई पुढे झाली आणि म्हणली, ए सोड सोड तिचा हात. आणि बकुळे तू बी हट्ट करू न ग. I I माझा जीव घेतला तरी हरकत नाही, पर मी जाणार म्हणजे जाणार. का ग एवढं जीवावर उदार व्हायला त्यो काय तुझा नवरा आहे का कोण? हे बघ, आमचं लगीन झालं नसल पर पर मी त्याच्या पोराच्या आई होणार आहे. हो, त्याच्या पोराच्या आई होणार आहे. बकुळा अभिमानानं म्हणली. शेवंताबाई गळून गेली. तिनं कपाळावर हात मारला. पंढरीनाथानं तर पंढरीनाथावर तर आकाश कोसळलं. तो वर्मी घाव बसल्यासारखा केकाटत राहिला. चालती हो, चालती हो इथनं, चालती हो. रसिक मित्र हो, श्री जगन्नाथ शिंदे यांची घुंगरू ही कादंबरी आपण आवडीनं ऐकत आहात. ती आपणाला नक्कीच आवडली असेल तर तिला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि आपणाला एक विनंती, या लेखनातील प्रत्येक शब्द न शब्द माननीय श्री जगन्नाथ शिंदे यांनी तमाशाच्या फडाबरोबर राहून त्यांच्या बोलण्याचे लकबी, त्यांच्या भाषा, त्यांचे संवाद आपल्यासाठी खास आवर्जून तयार केलेले आहेत. त्यांच्या या लेखन प्रयासाला करावा तेवढा मानाचा मुजरा कमीच आहे. आणि त्याचबरोबर आपण सर्वजणही हे आनंदानं ऐकता आहात, त्याचा आस्वाद घेत आहात. काही अपशब्द आले असतील तर मनाला न लावून घेता, ही एक बोली भाषा आहे, हा संवादाचा भाग आहे, त्याच्याशिवाय कथानक रंगू शकत नाही, पात्र पुढं जाऊ शकत नाही. ही आपण सर्वांनी समजून घ्यायला हवं किंवा आपण समजून घेत आहातच. कारण लेखकाचं लेखन, आमचं अभिवाचन आणि आपलं रसिकतेनं ऐकणं हीच या सर्व कष्टामागचं, प्रयत्नामागचं फळ आहे. याचसाठी केला होता अट्टाहास की आपण सर्वांनी ही कादंबरी आवडीनं ऐकावी आणि ऐकत आहात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपणाला विनंती करतो की ही कादंबरी, हा चॅनल आपल्या मित्रपरिवारात शेअर करा, त्यांना लाईक करायला सांगा, कमेंट्स करायला सांगा आणि हो, ऐकत राहा Amitkumar Shelar YouTube channel. तर भेटूया नव्या पुढील भागामध्ये श्री जगन्नाथ शिंदे यांचे घुंगरू कादंबरीसह.